अहो, हे काय ऐकते मी? अहो, तुमच्या आईने मला सांगितलं लहानपणी तुमच्यासोबत असं काहीतरी वाईट घडलं होतं. असं काय घडलं होतं वाईट?
माझा ॲक्सिडेंट झाला होता ग लहानपणी.
हा, काय?
आणि खूप भयानक असा ॲक्सिडेंट म्हणजे अं, मी असा इकडून निघालो रोडवरती आणि निघाल्यानंतर अं, काय तुला सांगू, मी रस्ता क्रॉस करणार तेवढ्यात झुपकन असा ट्रक आला.
हा. हा.
ट्रक आला तर मी मागे सरकलो, पुढे नाही गेलो. नंतर मग मी परत दोन पावलं पाठीमागे टाकली आणि मी मध्येच उभा राहिलो.
काय बोलता?
हां, पण त्याच्यानंतर ज्यावेळेला मी परत पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर परत दुसरी गाडी आली, मग मी परत थांबलो तिथेच.
ओ.
नंतर मग काय झालं की ज्यावेळेला मी झुपकन तिथून <clears throat> गाड्या बघितल्या, गाड्या नाही दिसल्या की मी पलीकडे क्रॉस करायला गेलो आणि तेवढ्यात तिकडून एक मोठी बाईक आली.
हा. मग पुढे?
बाईक आली तर ती <clears throat> बाईकला मी बघितलं, बाईक स्पीडमध्ये होती.
हा.
आणि नंतर मग ती बाईक थोडं हलकंसं बाईक मला टच झाली, पण मी क्रॉस होऊन गेलो होतो पलीकडे. नंतर मग मला समजलं की मी पुढे गेल्यानंतर की माझ्या हाताला लागलंय असं. आणि माझ्या हाताला लागलंय म्हटल्यानंतर मला वेदना व्हायला लागल्या. मग मी तिथेच खाली बसलो. खाली बसल्यानंतर तुला काय सांगू, एवढा जो त्रास होत होता ना, मग नंतर मी <clears throat> तिथं पब्लिक वगैरे आजूबाजूला येणारच मला, म्हणजे गाड्या काही थोड्याशा थांब थांबायला वगैरे लागल्या होत्या आणि मग मला पकडायला येणारच. तेवढ्यात मी तिथं शेवटी खाली बसलो. खाली बसल्यानंतर मग मला परत पुढे काय झालं ते समजलंच नाही ग. एवढंच फक्त प्रॉब्लेम होता, बाकी काय नाही आहे.
अहो, ते सगळं जाऊ दे तुमचं थातूर मातूर. तुम्ही नक्की त्यातून वाचले का नाही मग?